तर संधिवात म्हणजे सांध्यांमध्ये जमा झालेला वात जो आहे म्हणजे तो वाढलेला असतो. तर जेव्हा वातदोष वाढतो तेव्हा आपलं आयुर्वेद शास्त्र सांगतं की वाताशिवाय वेदना नाहीत. मग जेव्हा वातदोष आपल्या शरीरामध्ये वाढलेला असतो त्यावेळेस सांध्यांमधल्या वेदना ज्या आहेत त्या खूप बळावतात आणि याला संधिवात, संधिगत वात असं म्हणतात. संधिवाताचं प्रमाण जे आहे ते भारतातील स्त्रियांमध्ये अलीकडच्या काळामध्ये म्हणजे दहा वर्षामध्ये खूप भयानक रीतीने वाढत चाललेलं आहे, म्हणजे ते दुप्पट होत चाललेलं आहे. आपल्या मासिक पाळीचा जो संबंध आहे तो डिरेक्टली संधिवाताशी जोडला जातोच आणि हॉर्मोनल इम्बॅलन्स जो आहे तो सुद्धा आपल्या संधिवाताला कारणीभूत ठरतो. ही आहेत महिलांमधली सगळ्यात महत्त्वाची मुख्य कारणं.
नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे lokmat sakhi डॉट कॉममध्ये आणि आजच्या या विशेष कार्यक्रमात आपल्यासोबत डॉक्टर सोनिया महामुनी आहेत, ज्या डायरेक्टर आहेत पारसनाथ स्पेशालिटी क्लिनिकच्या आणि सोबतच आयुर्वेदाचार्य आहेत. त्यांचा हा जो क्लिनिक आहे हा क्लिनिक पुणा आणि मुंबईत खूप मोठ्या प्रमाणात खूप चांगल्या रिस्पॉन्सने चालतो. त्याशिवाय त्यांचे ओ पी डी सेंटर संपूर्ण महाराष्ट्रभरात आहेतच. त्या सगळ्या लोकेशन्सची माहिती तुम्हाला कंप्लीट आमच्या इंटरव्ह्यूमध्ये नक्कीच ऐकायला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा इंटरव्ह्यू शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे lokmat sakhi डॉट कॉममध्ये आणि आज आपण संधिवात या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
खरं तर थंडी किंवा इतर कोणत्याही ऋतूमध्ये संधिवात हा खूप गाजलेला विषय ठरतो आणि कितीही ट्रीटमेंट घेतले तरी ती व्यक्ती बरी होत नाही असं सुद्धा पाहायला मिळतं.
हो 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 हो.
तर संधिवात नेमकं काय किंवा त्याचा अर्थ काय असतो ते आपल्या प्रेक्षकांना तुम्ही समजावून सांगा.
येस येस सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न म्हणजे संधिवात म्हणजे नेमकं काय असतं? तर संधिवात म्हणजे सांध्यांमध्ये जमा झालेला वात जो आहे म्हणजे तो वाढलेला असतो. तर जेव्हा वातदोष वाढतो तेव्हा आपलं आयुर्वेद शास्त्र सांगतं की वाताशिवाय वेदना नाहीत. मग जेव्हा वातदोष आपल्या शरीरामध्ये वाढलेला असतो त्यावेळेस सांध्यांमधल्या वेदना ज्या आहेत त्या खूप बळावतात आणि याला संधिवात, संधिगत वात असं म्हणतात. पण ह्या संधिवाताचे अनेक प्रकार पडतात. म्हणजेच काय, तर सांध्यांना सूज आलेली असेल किंवा सांधे सकाळी उठल्यानंतर खूप आखडतात किंवा असं काही हे असतात, क्वेश्चन्स असतात की मला आमवात तर नाही आहे ना, मग मला युरिक ॲसिड वाढलेलं आहे तर मला संधिवात तर झालेला नाही आहे ना. पण ह्याचे बरेचसे प्रकार पडतात की संधिवातामध्ये नेमका कोणता संधिगत वात तुम्हाला झालेला आहे आणि त्या संधिगत वातानुसार तुम्हाला जेव्हा चिकित्सा करायची असते तर या यावेळी योग्य निदान होणं तुमच्या संधिवाताचं हे गरजेचं असतं. म्हणजे संधिवात म्हणजे काय, तर सांध्यांमध्ये असणारा वात जो आहे तो वाढतो आणि वेदना तयार होतात. पण त्याच्यामध्ये जर आपल्याला डिफरन्शियल डायग्नोसिस करायचं असेल तर त्यानुसार डिटेल जर बघायचं असेल तर संधिगत वात जो आहे तो आपल्याला पाहावं लागेल की मला कोणता संधिगत वात निर्माण झालेला आहे, म्हणजे कोणता संधिवात माझ्या ठिकाणी उत्पन्न झालेला आहे.
बरं, आता तुम्ही जसं म्हणालात की बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की माझ्या अंगातला युरिक ॲसिड वाढलाय की संधिवात आहे, तर ह्याची लक्षणं कशी ओळखायची?
आता संधिगत वात जो आहे त्याच्यामध्ये दोन प्रकार पडतात, म्हणजे साम संधिगत वात आहे आणि एक निराम संधिगत वात आहे. मग साम संधिगत वात म्हणजे काय आणि निराम संधिगत वात म्हणजे काय? मग साम संधिगत वातामध्ये सूज असते मॅडम आणि निराम संधिगत वातामध्ये सूज जी आहे ती नसते. मग साम संधिगत वात, निराम संधिगत वात याचं डिफरन्शियल डायग्नोसिस आहे ते तुम्ही डॉक्टरकडे गेल्यानंतर ते डॉक्टर व्यवस्थित करतात.
त्यानंतर दुसरा एक प्रकार असतो तो म्हणजे आमवात. याला आपण रुमॅटॉइड आर्थरायटिस असं म्हणतो. रुमॅटॉइड आर्थरायटिसमध्ये काय असतं की सांध्यांना सूज येते, त्यानंतर सकाळी सांधे आखडतात. म्हणजे लेडीज ज्या आहेत, आपल्या रुग्णा ज्या आहेत, स्त्री पेशंट, तर त्या म्हणतात की मला सकाळी मॅडम कणिकही मळता येत नाही किंवा सकाळी मला वेणी घालता येत नाही किंवा सकाळी मला चिमटा पण हातात पकडता येत नाही. तर त्यावेळेस त्या रुग्णाची आपल्याला वैद्यकीय काही तपासण्या कराव्या लागतात, रक्ताच्या काही चाचण्या असतात त्या कराव्या लागतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला आर ए पॉझिटिव्ह आहे का हे पाहावं लागतं. आणि मग डिफरन्शियल डायग्नॉसिस करताना ती सूज गोलाकार आहे का, मग मॉर्निंग स्टिफनेस आहेच की नाही आहे, आर ए पॉझिटिव्ह आहे का, की रक्तामधले युरिक ॲसिड वाढले, मग त्याच्यानुसार आपल्याला कळतं की हा आमवात आहे का युरिक ॲसिडचं प्रमाण वाढले, मग गाऊट आहे. पण लक्षणं जी आहेत ती दोघांची भिन्न भिन्न असतात. आपण बोलतो त्याला संधिगत वात, पण लक्षणं भिन्न असतात. लक्षणं भिन्न झाले की त्याचे उपचार सुद्धा बदलतात आणि त्यानुसार उपचार त्यांना घ्यावे लागतात.
अगदीच महत्त्वाचं आहे. I think हे प्रत्येकाने समजून घेणं गरजेचं आहे की आपण एखाद्याशी गप्पा मारत असताना सहज बोलतो की माझ्या पायात गोळा आलाय, तर त्याची कारणं वेगळी असू शकतात आणि त्याची ट्रीटमेंटची पद्धत सुद्धा वेगळी असू शकते.
येस येस
तर ऑफकोर्स ते तज्ज्ञांकडे गेल्यानंतरच लक्षात येईलच. मॅम, आता तुम्ही बोलताना स्त्रियांचा उल्लेख केला, तर स्त्रियांमध्ये जे सांधेदुखीची कारणं असतात ती काय काय असू शकतात किंवा कोणती असू शकतात?
ॲक्च्युली आज बऱ्यापैकी म्हणजे आमच्याकडे हजारो रुग्ण येतात महिन्याला, तर त्याच्यामधले नव्वद टक्केच्या वरती ज्या रुग्ण आहेत त्या महिला आहेत. तर याचं संधिवाताचं प्रमाण जे आहे ते आज महिलांमध्ये का वाढत चाललंय आणि खरं तरी ॲक्च्युली खूप घाबरण्यासारखी गोष्ट आहे की संधिवाताचं प्रमाण जे आहे ते भारतातील स्त्रियांमध्ये अलीकडच्या काळामध्ये म्हणजे दहा वर्षामध्ये खूप भयानक रीतीने वाढत चाललेलं आहे, म्हणजे ते दुप्पट होत चाललेलं आहे. तर याची कारणं कोणती कोणती आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे वाढलेलं वजन आणि त्याच्याकडे स्त्रिया दुर्लक्ष करतात.
बरं.
त्या वाढलेल्या वजनाला कमी करण्यासाठी काही सांध्यांचे व्यायाम सांगितले जातात, म्हणजे तुम्ही चालायला चालू करा वगैरे वगैरे, पण त्याच्यामुळे गुडघेदुखी आणखीन बळावते. मग सगळ्यात मोठं महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे वाढलेलं वजन, ते तुम्हाला आटोक्यात आणावंच लागतं. दुसरं म्हणजे आपण त्या संधिवाताकडे केलेलं असं रीतसर दुर्लक्ष, म्हणजे मला वेळच नाही आहे, मला मुलाबाळातून वेळच मिळत नाही आहे, मला घरकामातून वेळ नाही मिळत आहे, तर रीतसर केलेलं असं दुर्लक्ष हे दुसरं महत्त्वाचं कारण. तिसरं कारण म्हणजे अतिरिक्त ए सीचा वापर जो आहे तो खूप वाढलेला आहे. जंक फूड असेल, फास्ट फूड असेल किंवा बाहेरचं खाणं जे आहे ते खूप वाढलेलं आहे. मासिक पाळीचे ज्या तक्रारी असतात याच्याकडे स्त्रिया दुर्लक्ष करतात, हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो आणि त्याने सुद्धा संधिवात जो आहे तो बळावतो. बाळंतपणानंतर सुतिका परिचर्या न पाळणं, म्हणजे बाळंतपणानंतर जे काही शेक शेगडी पहिले आपण दिली जात होती, आपल्या घरातली मोठी जे आई असेल, काकू असेल, मावशी असेल, त्या सांगायच्या की कानाला बांध किंवा जास्त बोलू नको किंवा विश्रांती घे, जास्त जाग जागरण करू नको.
हम्म, हम्म.
ह्याला काहीतरी पारंपरिक असलं तर एक शास्त्रीय अर्थ होता त्यामागे आणि तो आहे, पण ते आता कुठेतरी सुतिका परिचर्या पाळली जात नाही. आणि अशा काही रुग्ण येतात रुग्ण येतात आमच्याकडे की साधारण वय तीस ते पस्तीस दरम्यान असतं. आफ्टर नॉर्मल डिलिव्हरी असेल किंवा सिझेरियन सेक्शन झालेलं असेल, त्याच्यानंतर शेकशेगडी घेतलेली नसते आणि काही टेस्ट वगैरे केल्यानंतर आर ए पॉझिटिव्ह आलेला असतो किंवा सामसंधिगत वात झालेला असतो. संधिवाताचं प्रमाण जे आहे ते त्याच्यामुळं वाढलेलं आहे. गर्भाशय निर्हरण करणं म्हणजे जरा काही लक्षणं दिसायला लागली मासिक पाळीच्या दरम्यानची आफ्टर फोर्टी फाईव्ह फिफ्टी या फिर आफ्टर फिफ्टी की अंगावरून जर जास्त जात असेल किंवा मेन्सेसच्या द्वारे फ्लो मेन्सेसमध्ये फ्लो खूप जास्त होत असेल तर डॉक्टर्स सजेस्ट करण्याऐवजी महिला त्यांना सांगतात की गर्भाशय निर्हरण करा, म्हणजे गर्भाशयाची पिशवीच काढून टाका. तर हे योग्य नाही. हा निर्णय जो आहे तो तुम्ही योग्य त्या गायनेकॉलॉजिस्टला विचारून खूप विचारपूर्वक घेतला पाहिजे. म्हणजेच काय, तर आपल्या मासिक पाळीचा जो संबंध आहे तो डिरेक्टली संधिवाताशी जोडला जातोच आणि हॉर्मोनल इम्बॅलन्स जो आहे तो सुद्धा आपल्या संधिवाताला कारणीभूत ठरतो. ही आहेत महिलांमधली सगळ्यात महत्त्वाची मुख्य कारणं.
मॅम, जसं आता तुम्ही मासिक पाळीचा डिरेक्ट संबंध संधिवाताशी होतो असं म्हणालात, पण बऱ्याचदा ना महिलांना किंवा मुलींना कळत नाही की आपण ह्या वेळेस आपली काळजी कशी घ्यावी, तर काही महत्त्वाच्या टिप्स तुम्ही देऊ शकता का?
बरोबर आहे. आत्ता सध्या आपल्याकडे असे खूप सारे पेशंट येतात की पिरियड इरेग्युलर असतात, म्हणजे सहा महिन्यानंतर पिरियड आले किंवा वर्षभरानंतर, दोन दोन वर्षभरानंतर पिरियड येतच नाहीत ना, मग चांगली गोष्ट आहे असं महिलांना वाटतं की त्रासच नको आपल्याला त्या पिरियडचा.
हो,
पण हे टोटली महिलांनी टाळलं पाहिजे. योग्य गायनेकॉलॉजिस्टचा सल्ला घेऊन माझे पिरियड्स कसे व्यवस्थित नॉर्मल येतील हे पाहिलं पाहिजे. कारण जे आपले हॉर्मोन्स असतात, ज्यात त्यातले काही हॉर्मोन्स असतात जसे की इस्ट्रोजन आहे, प्रोजेस्टेरॉन आहे, तर हे इस्ट्रोजन जे आहे ते कॅल्शियम ॲब्सॉर्प्शनसाठी मदत करतं. पण इस्ट्रोजन कधी तुमच्या लेवल्स नॉर्मल येतात, जेव्हा तुमचे पिरियड नॉर्मल असतात त्यावेळेस. मग इस्ट्रोजन जर व्यवस्थित तुमच्या शरीरामध्ये नसेल किंवा हॉर्मोनल इम्बॅलन्स असतील तर तुमच्या शरीराला कॅल्शियम मिळणार कुठून?
बरोबर.
मग संधिवातासारखे आजार जे आहेत ते आपोआप बळावतात. मग त्यासाठी तुम्हाला काहीही मासिक तक्रारी असतील तर त्यासाठी योग्य डॉक्टरांचा सल्ला घेणं आणि तेही वेळच्या वेळी घेणं हे फार महत्त्वाचं असतं. म्हणजे योग्य वेळी योग्य निदान होणं आणि त्यानंतर उपचार होणं हे स्त्रीच्या आरोग्यासाठी फार फायदेशीर असतं, ज्याकडे स्त्रिया शक्यतो दुर्लक्ष करतात.
मॅडमने खूप सुंदर माहिती दिली आहे. आता जसं सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला जर डॉक्टरांकडनं अपॉइंटमेंट हवी असेल तर स्क्रीनवर मी नंबर देतीच आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते आहे. महत्त्वाचं, मुंबईकर आणि पुणेकर त्यांच्यासाठी त्यांचे जे क्लिनिक आहेत ते कुठे कुठे आहेत मुंबईत, तर Vashi, Thane, Borivali, Ghatkoper, Kalyan, Panvel आणि Virar इथे त्यांचे clinics आहेत. त्याचसोबत पुण्यामध्ये bhosari, Kharadi आणि स्वारगेट अशा तीन ठिकाणी आहेत. यासोबतच महाराष्ट्रामध्ये बारापेक्षा जास्त ठिकाणी त्यांचे ओ पी डीज आहेत. त्यातली काही नावं मी घेते: नाशिक, नांदेड, रत्नागिरी, सातारा, कराड, बारामती, बीड, लातूर, संभाजीनगर, अहमदनगर असे काही महत्त्वाचे ठिकाणी त्यांचे ओ पी डीज सुद्धा आहेत. सो संपूर्ण महाराष्ट्रभरातून ज्या कोणी महिला आमचा हा इंटरव्ह्यू पाहतायत त्यांना जर संधिवातापासून मुक्ती हवी असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्या क्लिनिक्सना, ओपीडीजना व्हिजिट करू शकता आणि शिवाय डॉक्टरांचा नंबर मी स्क्रीनवर देतीच आहे, अपॉइंटमेंटसाठी तुम्ही तिथे नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. आता परत मॅम आपण येऊयात आपल्या संवादावरती. प्रेग्नन्सी नंतर म्हणजे बाळंतपणानंतर महिलांना संधिवाताचा त्रास होत असेल तर त्यावेळेला कोणती विशेष काळजी घेणं अपेक्षित आहे?
आजकाल आपण पाहतोय की आफ्टर डिलिव्हरी म्हणजे नॉर्मल असेल किंवा सिझेरियन असेल तर त्यानंतर शेकशेगडी जी आहे ती घेतली जाते. तर गावाकडे मोस्टली ही पद्धत अजूनही फॉलो केली जाते, पण शहरात तर नाच्या बरोबर आहे. मग यामागे कारण काय होतं बरं, की ही फक्त पारंपरिक पद्धत आहे का की जी परंपरेनुसार चालत आलेली आहे? तर नाही, त्याच्यामागे अनेक शास्त्रीय कारण आहेत जे आपल्या आयुर्वेद शास्त्रामध्ये सा पुरेपूर व्यवस्थित वर्णन केलेली आहेत. तर त्याच्यामध्ये आपलं जेव्हा बाळंतपणानंतर जो काही शरीरातला वातदोष वाढलेला असतो तर त्याचं शमन होणं फार गरजेचं असतं. आणि वातदोषाच्या शमनासाठी तेल लावून आंघोळ करणं किंवा शेकणं किंवा गरम गरम पाण्यामध्ये आपण निर्गुंडीची पानं घालतात किंवा कडुलिंबाची पानं घालतात किंवा एरंडाची पानं घालतात आणि त्यानंतर बाळंतीण बाईला जे आहे त्या पाण्याने आंघोळ घातली जाते. मग याच्यामध्ये शास्त्रीय कारण काय असतं, तर वात जो आहे तो शरीरातला जेव्हा वाढलेला असतो त्यावेळेस वेदना वाढलेल्या असतात आणि थोडीशी ती स्त्री जी आहे ती मलून असते किंवा थकलेली असते. तर त्यासाठी परत जी काही आपली सिस्टीम आहे, आपली हॉर्मोनल सिस्टीम आहे, आपले हॉर्मोन्स जे आहे ते परत जागेवर येणं फार गरजेचं असतं. आणि त्याच्यासाठी आपल्या आयुर्वेदामध्ये सुतिका परिचर्या ही खूप व्यवस्थित वर्णन केलेली आहे. पण ती सुतिका परिचर्या आपण जर पाळली गेली नसेल तर मी म्हटलं प्रमा मी म्हटल्याप्रमाणे की जसं पस्तीस किंवा चाळीशी दरम्यानच्या जशा स्त्रिया येतात पेशंट की आमवात झालेला आहे किंवा युरिक ॲसिड वाढलेला आहे किंवा सांध्यांना सूज यायला लागलेली आहे, तर हे का बरं होतं? तर बाळंतपणानंतर योग्य ती निगा राखली जात नाही, शेकशेगडी घेतलेली नसते बाळंतपणानंतर आणि पुढे जाऊन येणारा जो संधिवात आहे तो यामुळे बळावतो. तर मी महिलांना आवर्जून सांगेल, तुम्ही शहरात असाल किंवा गावाकडे राहत असाल तर प्रश्नच नाही, पण शहरात असाल तरीही तुम्ही शेकशेगडी घेणं हे फार महत्त्वाचं असतं, जेणेकरून पुढे येऊ घातलेला जो संधिवातासारखा आजार आहे तो निश्चितपणे आपल्याला टाळता येतो.
आता जसं तुम्ही म्हणालात की मासिक पाळी आणि महिलांचा कोणत्या पद्धतीने संबंध असतो, पण अलीकडे ना खूप कमी वयात म्हणजे माझ्या वयाच्या ज्या मुली आहेत किंवा तर अजून कमी वयातली जी मुलं मुली आहेत त्यांच्यात सुद्धा संधिवाताचे काही ना काहीतरी लक्षणं दिसून येतात. ह्याची मुख्य कारणं काय असू शकतात?
येस, हा खूप चांगला प्रश्न आहे. कारण अलीकडे जेव्हा मी पाहतोय पेशंटचं वय जे आहे ते पस्तीस आणि चाळीस दिसतंय मॅडम. म्हणजे अगदी आम्ही जेव्हा प्रॅक्टिस चालू केली होती, म्हणजे मला प्रॅक्टिस करून एक बारा ते तेरा वर्ष झालेले आहेत, तर जेव्हा सुरुवातीची प्रॅक्टिस आमची होती तर त्यावेळेस संधिवाताचे जे रुग्ण होते ते आफ्टर फिफ्टी सिक्स्टी असे येत होते. म्हणजे पन्नास किंवा साठ या वयानंतर तुम्हाला संधिगत वाताचे रुग्ण जे आहेत ते दिसत होते. म्हणजे गुडघेदुखी असेल, आमवात असेल, युरिक ॲसिड असेल किंवा मणक्यांचे आजार.
तर तसे रुग्ण पहिल्यांदा दिसायचे. पण अगदी दहा ते बारा वर्षानंतर आम्ही असं पाहतोय की पस्तीस चाळीस या दरम्यानच्या ज्या स्त्रिया आहेत त्या आमच्याकडे गुडघेदुखी घेऊन, आमवात घेऊन किंवा युरिक ॲसिड वाढलेला आहे किंवा मणक्यांचे आजार आहेत, असे आजार घेऊन येतात. मग याच्या मागचं नेमकं कारण काय आहे? तर कारणांमध्ये आपण पाहिलेलीच आहेत की ही ही कारणं आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे आपल्या आहारातलं तुपाचं आणि तेलाचं प्रमाण जे आहे ते खूप कमी झालेलं आहे. दोन सांध्यांमध्ये वंगण असतं आणि वंगणाद्वारेच आपल्या सांध्यांची हालचाल होते. मग ते वंगण बनणार कधी जर तुम्ही तुपाचं आणि किंवा तेलाचं सेवनच नाही केलं? म्हणजे वजन वाढतंय या भीतीने आज लोक तूप खायचं बंद करतात किंवा जे तेल खातोय आपण ते रिफाईंड खातोय, त्याच्यातला चिकटपणा जो आहे तो काढून टाकला जातोय. मग आपल्या सांध्यांना वंगण मिळणार कुठून?
बरं.
हा महत्त्वाचा प्रश्न येतो ना. बस आपल्या आहारातलं तेलाचं तुपाचं प्रमाण जे आहे ते योग्य पद्धतीनं ठेवलं तर अगदी पुढे घेऊन येणारा जो संधिवात आहे, संधिवात जो म्हणतो आपण प्रकार, तर तो जो आहे ना तो आपल्याला शक्यतो होत नाही. पण त्याच्यासाठी आपल्या रोजच्या ताटामध्ये तेल आणि तुपाचं योग्य प्रमाण पाहिजे. त्याशिवाय आपल्याला पूर्वी म्हणायचे की बाळंतपणानंतर एखादा डिंकाचा लाडू खाणं खूप महत्त्वाचं असतं. तर तो डिंकाचा लाडू जो आहे तो खूप अतिशय औषधी आहे. म्हणजे त्याने तुमचे हाडे जे आहेत ते अतिशय मजबूत बनतात. मणक्यांचे विकार त्या डिंकाच्या एका लाडूने तुम्हाला होत नाहीत. बाळंतपणानंतर आपल्याला घरचे सांगतात की याने ही हे खा लाडू म्हणजे कंबर भरून येईल तुझी. कंबर भरून येईल म्हणजेच काय, तर दोन हाडांमधली जी लवचिकता आहे ते त्या डिंकामुळे मेंटेन होते.
बरं.
कारण तेल आणि तूप आणि त्याच्यामधला डिंक आणि त्याच्यात काही ड्रायफ्रुट्स असतील, खारीक असेल, खारीक is the most म्हणजे त्याच्या इतकं कॅल्शियम जे आहे ते आपल्याला कुणीच नाही देऊ शकत. त्याच्यामध्ये खोबरं आहे, खारीक आहे, बदाम आहे, काजू आहेत आणि डिंक सगळ्यात महत्त्वाचा. तो चिकट पदार्थ असतो जो आपल्या शरीराला लवचिकतेमध्ये फार इम्पॉर्टंट असतो, जो दोन सांध्यांमध्ये वंगण तयार करण्याचं काम करतो. मग हे जेव्हा आपल्या पोटात जाणारच नाही तर संधिवात आपोआप बळावणार. आणि आपण जर पाहिलं तर रोज आपण कोरडं कोरडं खातो, कोरडं खाण्याकडे जास्त कल आहे.
हो,
म्हणजे आपल्या रोजच्या जेवणात म्हटलं तर आपण आमटी किती वेळा खातो, म्हणजे पातळ जी आमटी आहे ती सकाळी खातो, दुपारी खातो टिफिनला, की रात्री खातो? नाही खात मॅडम.
अगदीच.
म्हणजेच काय तर आपल्या खाण्यामध्ये जे रोजचं जे जेवण आहे ते सुद्धा कोरडं कोरडं होत चाललंय.
हम्म हम्म.
वंगण पण कोरडं होणारच आहे ना एक दिवस.
हो, अगदीच. म्हणजे मॅमने आपल्याला दिलेली माहिती फार महत्त्वाची आहे की आपलं जे सात्विक जेवण आहे किंवा ज्याला आपण सात्विक असं म्हणतो त्याचं इंटेक फार महत्त्वाचं आहे, ते आपल्या शरीरात जाणं फार महत्त्वाचं आहे.
येस येस.
मॅडम, तुम्ही खूप छान माहिती दिली ह्याच्याबद्दल की डाएट कसं असायला पाहिजे. तर माझा हा प्रश्न असणार आहे की संधिवात एकदा झाला की तो बरा होतो की नाही होत? असं खूप जणांचं असतं की अरे बापरे संधिवात झालंय तर मग ते बरं होणार की नाही, मग ह्याच्याबद्दल तुम्ही काय माहिती द्याल?
संधिवातामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे योग्य वेळी योग्य निदान आणि उपचार होणं गरजेचं असतं.
तुमचं निदान कधी होतंय, म्हणजे तुमचे जे काही डॉक्टर्स आहेत ते योग्य निदान करतात आहे का, आणि मग त्याच्यावरती तुमचे उपचार ठरतात. म्हणजे गुडघेदुखीचा जर पेशंट आला आमच्याकडे तर कोणत्या कारणामुळे त्याला गुडघेदुखी होतीये, म्हणजे गुडघ्यांमधलं वंगण कमी झालं असल्यामुळे गुडघेदुखी होतीये का, किंवा आमवात झालेला आहे म्हणजे आर ए पॉझिटिव्ह आहे त्याच्यामुळे गुडघेदुखी होतीये का, युरिक ॲसिड वाढले म्हणून गुडघेदुखी होतीये का, हे पाहणं फार महत्त्वाचं असतं. किंवा आघात झालेला आहे का, तुम्ही कुठे पडलायत का, किंवा आणखीन काही कारणं जेनेटिक आहेत का, हे पाहावं लागतं आणि मग त्यानुसार उपचार तुम्हाला घ्यावे लागतात. पण पहिलंच सांगितल्याप्रमाणे स्त्रिया याच्याकडे दुर्लक्ष करतात. मग जसं जसं स्त्रिया दुर्लक्ष करतात म्हणजेच काय, तर समजा गुडघा दुखायला लागलाय एखाद्या स्त्रीचा, तर फक्त कटकट आवाज येतोय, हा ठीक आहे चालून जाईल, कटकट आवाज तर फक्त येतोय. त्यानंतर पुढची स्टेज येते की गुडघा थोडंसं चालल्यानंतर दुखायला लागलंय, ही दुसरी स्टेज येते. तोपर्यंत दुर्लक्ष होतं का तर माझी दिवसभराची जी कामं आहेत ती तर सुरळीत चालू आहेत.
हम्म.
तिसरी स्टेज जेव्हा येते की मला बाजारातून काही वस्तू किंवा सामान घरी आणायचं आहे आणि त्यावेळेस मला आता चालणं मुश्किल होतंय किंवा पोळ्या लाटताना मला आता उभा राहणं शक्य नाहीये, सूज आली आहे गुडघ्याला, तेव्हा मग स्त्रिया डॉक्टरांकडे धाव घेतात.
हो.
तोपर्यंत गुडघ्याची जी अवस्था असते ती स्टेज जी आहे ती खूप पुढे निघून गेलेली असते. म्हणूनच काय की योग्य वेळी जर उपचार तुम्हाला मिळाले, योग्य वेळी निदान आणि उपचार मिळाले तर संधिगत वात जो आहे, संधिवात जो आहे तो निश्चितपणे पूर्णपणे बरा होऊ शकतो.
वा, म्हणजे मॅडमचं ऐकणं फार गरजेचं आहे. तुम्हाला कोणतेही लक्षण दिसतायत तर छोटं जरी काही लक्षण दिसलं तर प्लीज त्याला इग्नोर न करता योग्य त्या डॉक्टरकडे जाऊन ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. मॅडम, आता ट्रीटमेंटवरती आपण आलोच आहोत आणि तुम्ही डायरेक्टर आहात पारस पारसनाथ स्पेशालिटी क्लिनिकच्या. आपल्या क्लिनिकमध्ये एस आर डी पी नावाची एक ट्रीटमेंट दिली जाते, तर ती ट्रीटमेंट काय आहे आणि नेमक्या त्या ट्रीटमेंटचे काय फायदे होतात?
जसं की पहिला आपण बोललो की स्त्रियांकडून आपल्या संधिवाताकडे दुर्लक्ष होतं. मग हे का बरं, म्हणजे तेलापासून किंवा बामपासून झालेली सुरुवात जी आहे ती डिरेक्टली ऑपरेशनपर्यंत कशी पोहोचते? तर दुर्लक्ष सगळ्यात पहिल्यांदा करू नका आणि जर दुर्लक्ष झालेलं असेल तर त्याच्यासाठी आपली S R D P G treatment आहे, सायंटिफिक रिव्हर्सल डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस असं आपण त्याला म्हणतो, त्याच्यामध्ये चार टप्प्यांमध्ये आपण उपचार करतो. Detoxification, strengthening, root cause removal, regeneration. तर ह्या थेरपीमध्ये चार टप्प्यांमध्ये तुम्हाला उपचार जे आहेत ते केले जातात. यातील रूट कॉज रिमूव्हल म्हणजे काय, तर कोणत्या कारणांमुळे तुम्हाला संधिवात झालेला आहे, म्हणजे मला गुडघे जर गुडघेदुखी जर होत असेल तर ती कोणत्या कारणामुळे झालेली आहे. मणक्यांचा जर आजार झालेला असेल तर त्याच्यामागे कारण काय, म्हणजे मला स्लिप डिस्कमुळे मणक्यांचा आजार झालेला आहे की डिस्क बल्ज आहे की डिस्क हर्निएशन आहे, ते तुम्हाला एम आर आय काढल्यानंतर कळेलच.
पण मला नेमकं काय झालेलं आहे याचं रूट ऑफ कॉज शोधून काढावं लागतं, म्हणजे कोणत्या कारणामुळे तुम्हाला सांधेदुखी झालेली आहे. आमवातामध्ये तुमच्या टेस्ट केल्या जातात, आर ए आहे का, त्यानंतर पॉझिटिव्ह आहे का, ई एस आर आहे, त्यानंतर तुमचे युरिक ॲसिड पाहिलं जातं आणि ज्या कारणामुळे तुम्हाला हे आजार झालेला आहे तर त्या कारणानुसार उपचार भिन्न भिन्न असतात. म्हणजे संधिवातामध्ये एकच उपचार प्रत्येक पेशंटला लागू होत नाही, तर त्या कारणानुसार उपचार आपण ह्या एस आर डी पी ट्रीटमेंटमध्ये देतो आणि वर्षाला हजारो रुग्णांचे आम्ही ऑपरेशन्स जे आहेत ते टाळलेले आहेत. आणि त्यानुसार जे काही पेशंट येतात आमच्याकडे, म्हणजे ज्यांना गुडघ्याचं ऑपरेशन्स सजेस्ट केलेलं असतं किंवा मणक्यांचे ऑपरेशन सजेस्ट केलेले असतात, तर ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये होतं काय, नी ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये पहिल्या पहिल्या दुसऱ्या आणि तिसऱ्या स्टेजेसमध्ये शक्यतो ऑपरेशनची गरज नसते, शक्यतो नसते.
बरं.
मग अशा रुग्णांमध्ये आपण जेव्हा S R D P treatment चालू करतो तर कमीत कमी सहा महिन्याचा कालावधी जो आहे तो रुग्णाने आम्हाला देणं अपेक्षित असतं. म्हणजेच काय, तर आपली सांधेदुखी जी आहे ती बरी होण्यासाठी साधारणतः सहा ते सात महिन्याचा काळ हा आपल्या शरीराला द्यावा लागतो. कारण तुमच्या गुडघ्यातलं वंगण कमी होण्यासाठी आयुष्यातले चाळीस ते पन्नास वर्ष गेलेत, पण तुमची अपेक्षा अशी असते महिलांची की नाही, मला एका महिन्याच्या ट्रीटमेंटने लगेचच मला आराम भेटावा.
बरं. हम्म.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांनी किंवा रुग्णांनी यामध्ये पेशन्स ठेवणं गरजेचं असतं संधिवाताच्या रुग्णांना. कारण प्रत्येक वेळेस माझं हा सांधे दुखतात किंवा आता परत सूज आली आहे, परत हिवाळा आला की परत सूज वाढते, पावसाळा आला की परत सूज वाढते. मग त्यावेळेस योग्य वेळी जर तुम्ही उपचार घेतले, म्हणजे हिवाळ्याच्या सुरुवातीलाच उपचार घ्यायचे, पावसाळ्याच्या सुरुवातीलाच तुम्ही उपचार घ्यायचे, मग त्यावेळेस पुढे येऊ घातलेली जी सांधेदुखी असते ना ती बळावत नाही.
बरं.
मग अशा पद्धतीने आपल्याकडे S R D P treatment जे आहे ते केली जाते आणि ह्या ट्रीटमेंटने आम्ही वर्षाला अगदी हजारो रुग्णांचे ऑपरेशन्स जे आहेत ते टाळतो.
म्हणजे बघा, तुम्हाला अगदी खूप इझी वेमध्ये जर तुम्हाला स्वतःचा संधिवाताचा त्रास घालवायचा आहे किंवा संधिवातापासून मुक्ती हवी असेल तर नक्कीच तुम्ही डॉक्टरांचे सल्ले अगदीच मनावरती घेऊ शकता आणि नक्कीच त्यांच्या क्लिनिकला व्हिजिट द्यायची असेल तर स्क्रीनवर मी नंबर देतेच आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, नक्कीच तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन त्यांच्याशी संपर्क साधू शकता. Madam, thank you so much. तुम्ही संधिवाताबद्दल अगदी कमी शब्दात लोकांना समजेल अशा सोप्या भाषेत आम्हाला महत्त्वाची माहिती दिली त्याबद्दल thank you so much. तुम्ही इतका छान वेळ आम्हाला दिला त्याबद्दल. तर मंडळी, lokmat sakhi डॉट कॉमला नक्की व्हिजिट करू शकता. फॅशन, ब्युटी, हेल्थ या सगळ्या विषयांबद्दलच्या उत्तम लेख जर तुम्हाला वाचायचे असतील तर नक्कीच तुम्ही या वेबसाईटवरती जाऊन पाहू शकता. शिवाय लोकमत सखीच्या फेसबुक पेज, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामला जाऊन आम्हाला फॉलो करायला सुद्धा विसरू नका. सोबतच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विषय सुचवा ज्या विषयांबद्दल तुम्हाला तज्ज्ञांकडनं सल्ले जाणून घ्यायला नक्की आवडतील. अशा पद्धतीने this video comes to an end. Thank you so much for watching Lokmat Sakhi dot com.